समोर आता ड्रंक अँड ड्राईव्हचा गुन्हा जर त्यावरती.
अक्षय, तुम्ही असंच जोडलेले राहा, आपण थेट जाऊयात. आमच्या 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 आपल्यासोबत आहेत जयवंत वाडकर, ज्या महिला आहेत त्यांचे ते नातेवाईक आहेत. जयवंतजी, तुमची नेमकी मागणी काय आहे या संपूर्ण नंतर? आता आपण पाहतोय मिहीर शहा याला अखेर पोलिसांनी अटक केली आहे.
नाही, माझा नमस्कार, पण माझा पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे आणि माझा मला माहिती आहे पोलीस माझे मित्र आहेत. आणि मी जसं प्रत्येक वेळी म्हणत आलोय, चोवीस तास द्या पोलिसांना, सगळे गुंड, सगळा क्राईम मुंबईतला बंद होऊ शकतो. जर हा राजकारणी लोकांचा, इतर लोकांचे जे हस्तक्षेप आहेत ते सगळे नाहीसे केले ना, तर ही लोक आरामात सगळं करू शकतात. जसं आता त्याला पकडला गेलेला आहे तो शहापूरवरून, आणि आता आता तर जसं मी ऐकत होतो थोडंसं तुमचं की आता आपण प्रूव्ह नाही करू शकत की तो दारू प्यायलेला होता किंवा नाही प्यायलेला होता, पण बाकीचे फुटेजेस आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, यावरून आपण त्यांना नक्कीच डिटेन करू शकतो असं मला वाटतं. आणि ज्यावेळी त्या वडिलांचे फोन फोन आहे, त्या पोरांनी त्या मुलाला वडिलांना केलेले फोन, ड्रायव्हरला केलेले फोन, मैत्रिणीला केलेले फोन, हे सगळे फोन डिटेक्ट करा आणि यातून तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी माहिती मिळेल. आणि या मुलाला तीनशे दोन कलम लावला पाहिजे असं माझी ठाम मत आहे. आणि अशा मुलांना आहे ना ठोकलं पाहिजे, माझं मत आहे की ज्या पद्धतीने इतक्या निर्घृण आणि इतक्या क्रूरतेने मारलंय माझ्या पुतणीला, तर त्याचा त्याचा जाब हा विचारला पाहिजे प्रत्येकानं. आधी माझ्यावर केस आली, पण उद्या प्रत्येकाच्या नशिबात हे येईल. आणि हा जो सत्तेचा आणि पैशाचा माज आहे ना, हा माज उतरवायला पाहिजे या लोकांचा.
जयवंतजी, पोलिसांकडून तुम्हाला सहकार्य केलं जात आहे का की मग अजूनही काही त्रुटी आहेत?
नाही, आता आता आज आज पकडला गेलाय तो, आता बघूया त्याला डिटेन किती दिवस करतायत आणि किती त्याच्याकडून मग काढून घेतायत माहिती पोलीस, हेही बघायला लागेल. तर आता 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 पोलीस आपलं काम केलेलं आहे पोलिसांनी, आणि पोलीस आता त्याची किती दिवस आता कोर्ट आपल्याला देत आहे कस्टडी, तेही महत्वाचं आहे. जसं तिच्या वडिलांना एक दिवस कोठडी दिली आहे आणि सोडून दिलं पंधरा हजार रुपयात, म्हणजे पंधरा हजार रुपये देऊन आपण कोणालाही मारू शकतो, इतकं सोपं झालंय. इतकी वाईट गोष्ट आहे. त्यामुळे कायदा हा पहिला बदलायला लागेल, या कायद्यामध्ये तरतूद आणायला लागेल की यांना जामीन मिळणारच नाही जोपर्यंत काही गोष्टी क्लिअर होत नाहीत तोपर्यंत जामीन देऊ नये, तोपर्यंत पोलिसांच्या ताब्यात असं. पण पोलीस तर ना, पोलिसांना माहिती आहे कसं कसं बोलून बोलतं करायचं ते.
अगदीच जयवंतजी, तुमची मनस्थिती आम्ही समजू शकतोय, मात्र पुणे पोर्शे अपघात जी पुण्यात घटना घडली होती त्यापेक्षा देखील ही भीषण एक घटना म्हणावी लागेल, कारण यामध्ये त्यांचा संपव त्यांना संपवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय कुठेतरी.
येस, ऑफकोर्स, एकदम म्हणजे समोर अहो आपलं गाडी चालवताना आपण साधा उंदीर आला तरी आपण गाडी थांबवतो किंवा काहीतरी करतो. इथं बाई समोर तुझ्या बो बोनटच्या समोर पडते. माझा तो जावई होता प्रदीप नाखवा, तो बिचारा स्वतःला बाजूला केलं त्यांनी, त्यातून बाहेर काढलं. त्याच्या हातात होती ती माझी पुतणी आणि ती तरी तो बसवून घेऊन गेला तिला. आणि तो सांगतोय अरे थांब थांब, तो थांबलाच नाही. आणि तो जवळजवळ अडीच तीन किलोमीटर घेऊन त्या सी लिंक पासून अगदी तिथे गाडी त्यांनी ते सोडली. आणि माझा तो भाऊजी टॅक्सी करून मागे गेला मागे मागे आणि त्याने ती माझ्या पुतणीला घेतलं आणि हॉस्पिटलाइज केलं. पण तो त्याच्या आधीच ती गेली होती. पण हे इतकं भयंकर, इतकं वाईट आहे ना, हा क्रूरपणा जो आहे ना हा नष्ट केला पाहिजे आपण सगळ्यांनी.
जयवंतजी, अर्थातच
आणि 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 मीडियाला मला सलाम करायचं आहे का या मीडियामुळे ही ट्रायल चालली, या मीडियामुळे आता सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे मीडियाला हॅट्सऑफ. असेच तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा आणि आपण या असल्या लोकांना सजा दिलीच पाहिजे.
अगदीच जयवंतजी, मीडिया म्हणून आम्ही नेहमीच या संपूर्ण अशा घटनांसंदर्भात आवाज उठवतच राहू. मात्र या ही संपूर्ण घटना आहे अतिशय धक्कादायक घटना म्हणावी लागेल आणि याच घटनेतून तुम्ही आणि तुमचं कुटुंब देखील सावरण्याचा प्रयत्न करत असाल. सध्या काय आहेत कुटुंबाची नेमकी, काय म्हणतायत कुटुंबातले सर्वच व्यक्ती?
खूप वाईट परिस्थिती आहे. माझी माझी पुतणी एकदम साधी होती, तिने ते घर अख्खं उभं केलं. रोज सकाळी साडेतीनला उठून सासुंडा किंवा क्रॉफर्ड मार्केटला जायचं, मासे आणायचे, विकायचे आणि त्याच्यावर अख्खा आपला संसार चालवायचा. आता तिची दोन मुलं मोठी झालेली आहेत, एकाला जॉब लागलेला आहे, त्यानंतर घर सुद्धा मोठं केलं होतं. तर खूप खूप मेहनतीने पोरगी पुढे येत होती. पण ज्या पद्धतीने केलं ना ते खूप. आणि आमच्या गणपतीला तर बरेच लोक, तुम्ही सगळेच मीडिया येता माझ्या घरी, तेव्हा ती असायचीच. आणि ती जी काय आता ती आठवण येईल आम्हाला गणपतीत, ती तर भयानक असणार. कारण का ती स्वतः फुलं आणणं, दादरला जाऊन वरळीला राहते म्हणून, मग तिला कंठी बनवणं, जेवण बनवणं, सगळं सगळं खूप खूप वाईट हो, खूप वाईट.
अगदीच जयवंतजी, या संपूर्ण घटनेनंतर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना हे संपूर्ण सहन करण्याची देव ताकद देव हीच आम्ही प्रार्थना करतो आणि योग्य ती कारवाई पोलिसांकडून केली जाईल ही देखील अपेक्षा करतो. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.